हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आत्तापर्यंतचे जे ब्लॉग पाहिले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं आहे की रूम मी शिफ्टिंग केला आहे. तर शिफ्टिंग केल्यानंतरला आपलं एक असतं ना, आपण ज्या घरात राहिलेला असतो त्या घरामध्ये म्हणजे बोलतात की जे काही म्हणजे आपण आपलं घर म्हणून राहतो ते घर जे आहे ते क्लीन करून द्यायचं असतं. आता बाकीच्यांचं नाही माहिती मला कोण देतं नाही तर, पण आपला जो घरातला जो कचरा असतो किंवा घाण असते ती दुसऱ्याच्या याच्यामध्ये कधीच हे करू नये, कारण का आपण तिथं राहिलेलो असतो म्हणून. तर इथं पाहू शकता मी इथं क्लीन वगैरे म्हणजे झाडू वगैरे मारून दिला रूम खाली. जसं जसं रूम खाली होत होता तसं तसं मी म्हणजे साईडच्या जे काही म्हणजे कपाटांच्या पाठीमागच्या ज्या जाळ्या वगैरे होत्या तेवढ्याच होत्या. बाकीचं तर माझा रूम असा क्लीनच राहत होता, पण थोडाफार जो काही कचरा होता तो मी काढून घेतला. नंतरला लादी वगैरे थोडीशी पुसून टाकली, कारण का कसं चांगलं वाटत नाही त्याच्यामुळे. तर त्याच्यानंतरला तर तुम्ही पाहू शकता जर इथं जो आहे और अर्धा रूम शिफ्टिंग तिकडं झाला होता, पण तिकडं रूम काय छोटा असल्यामुळे मला जे माझं हे जे सामान आहे ते तिकडं बसत नाही आहे. आणि एक प्रॉब्लेम झाला आहे की गाडी छोटी केल्यामुळे टेम्पो जो होता तो छोटा केल्यामुळे माझं सगळं सामान गेलं नाही टेम्पोमध्ये. आणि ते पण नो ब्रोकरला दिल्यामुळं त्यांचं जे काही पॅकेजमध्ये असतं तेवढंच त्यांनी घेऊन गेले. आणि टेम्पो पण छोटाच होता म्हणून म्हटलं आता हे सामान जे आहे ते आपल्यालाच घेऊन जावं लागणार आहे. मग आम्ही आमची जी गाडी होती फोर व्हीलरमध्ये थोडं थोडं सामान घेऊन गेलो. 2-3 दिवस खूप म्हणजे खूप बेकार हालत झाली आमची. 2-4 दिवस आम्हाला वेळेवर जेवणसुद्धा भेटलं नाही. आम्ही बाहेरचं घेऊनच म्हणजे आणूनच खात होतो. सकाळी खाल्लं तर डायरेक्ट रात्री खायचं. 3 दिवस आम्हाला चहा वगैरे सुद्धा नव्हता. पण काय करणार, दिवसच आपल्यावरती असे आले आहेत म्हणून. तर मग हे पाहू शकता बाजूला जे सामान होतं ते सुद्धा न्यायचं होतं. आणि खूप ते शिफ्टिंगमध्ये खूप मोडातोड फोडाफोड झाली खरंच खूपच. पहिल्यांदाच माझ्या बरोबर असं झालेलं आहे. तर हे जे विंडोला लावलं होतं मी पोल म्हणजे एक हे ते सुद्धा काढायचं होतं. बाकीचे जे काही वस्तू होते ते थोडं थोडं मी काढून घेतलं. मला खूप म्हणजे खूप यावेळेस त्रास झाला या शिफ्टिंगला, कारण का शिफ्टिंग म्हणजे आधी अर्धा अर्धा सामानसुद्धा मीच एकटीनेच सगळं शिफ्टिंगचं सामान जे आहे ते पॅक केलं. तर इथं पाहू शकता तुम्ही रूम असं काही घाण वगैरे झालं नव्हतं, पण इथं टेबल होता त्याच्यामुळे पाठीमागं थोडंसं काळं झालं होतं, बाकी काहीच नव्हतं. तर असं होतं. पण मला एकच वाटलं की मी ज्या घरामध्ये 2-3 वर्ष काढले त्या घरना मला सोडताना अक्षरशः मला आत्तापर्यंत जेवढे मी रूम राहिलं रूममध्ये, तेवढ्या रूममधून निघताना मला कधीच काही नाही वाटलं. पण जेव्हा मी ह्या रूममधून बाहेर पडता, जसे जसे दिवस जवळ येत होते तसं तसं माझ्या जे मनाला जे हे होत होतं ना, मी कोणालाच सांगू शकत नव्हते. कारण का कसं असतं ना, ज्या घराला आपण आपलं म्हणून जीव लावतो आणि त्या घर सोडून जायचं म्हटलं ना, अक्षरशः जीवावरती येतं. आणि माझे जे अश्रू होते ते डोळ्यातले, मला म्हणजे असं एक एक दिवस असं वाटायचं की नको कुठे जायला, आपण इथंच राहूया परत. ही झाडं वगैरे जिथं मी 3 वर्ष बसून बाहेर पाहायची, म्हणजे जे काही मला असं कधी माझ्याबरोबर वाईट चांगलं घडलं सुद्धा ह्याच घरामध्ये घडलं. पण आपण बोलतो ना, जे आपण आपलं म्हणून आपलं घर नसतं तरी पण त्याला आपलं आपलं मानतो आपण आणि आपलं म्हणूनच राहतो, ते घर म्हणजे ना खरंच हे वेगळं असतं. तर इथं थोडेफार कपडे होते ते सुकायला घातलेले, ते म्हटलं आता तिकडं नेऊन कुठं टाकायचं, तर मग इथंच पहिल्यांदा हे करून सुकवून घेतले. तर थोडंफार सामान राहिलं होतं ते तर तुम्हाला माहिती आहे, मी नंतरला घेऊन गेले. आणि जेवढं मला शूट करता आलं तेवढंच मी केलेलं आहे. त्याच्यानंतरला तर इथं त्याच्यानंतरला जे काही होतं सगळीकडलं ते सगळं साफ केलं आणि हे करून घेतलं, सगळा कचरा वगैरे सगळा भरून घेतला. पाहू शकता, नाही नाही म्हटलं ना तर कानाकोपऱ्यांमध्ये एवढी घाण निघतेच. बाकी एवढी ज्या मी डेलीचं माझं पुसणं वगैरे होतं म्हणून झालं, आणि हे थोडंफार होतं तेवढा कचरा काढून सगळा क्लीन करून दिला रूम. नंतरच रूम मी गेले, नाहीतर मी रूम तिकडं शिफ्टिंग केला तर मी 2-3 दिवस इथेच झोपायला येत होते. कारण का मला आहे ना असं घर आहे असं सोडूशीच वाटत नव्हतं, पण काय मजबुरी असल्यामुळे ते सोडावं लागलं. आपल्याला एवढं भाडं परवडलं नसतं म्हणून. तर असा माझ्या घरातला प्रवास होता. आणि मला हा घर सोडताना मी अक्षरशः रात्रीची एकटी बाथरूममध्ये जाऊन रडत होते. म्हणजे म्हणजे एकदम मला असं वाटत होतं की हे माझंच घर आहे.